या ठिकाणी दिवाळी सणाला सुरुवात झालेली आहे. सांस्कृतिक आणि औद्योगिक शहर म्हणून ओळख असलेल्या पुण्यासारख्या शहरामध्ये बाजारपेठा सज्ज झालेल्या आहेत. सजावट साहित्य, विद्युत साहित्य, रांगोळी, कपडे, दिवाळी फराळ आणि धान्य खरेदीसाठी पुणेकरांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामुळेच आनंदाचं वातावरण सगळ्यांमध्ये आहे. पणती बनवणाऱ्या कामगारांच्या हाताला काम मिळालेले, रोजगार निर्मिती वाढली आहे. यामुळे त्यांच्यामध्ये देखील आनंदाचं वातावरण आपल्याला ऐन दिवाळीमध्ये पाहायला मिळत आहे. एका बाजूला फटाक्यांवर बंदी असली तरी दुसऱ्या बाजूला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी होताना दिसत आहे. यामुळे शहरामध्ये प्रदूषण वाढलेलं आहे आणि रस्त्यांवर सगळीकडे कचराच कचरा झालेला आहे. यामुळे पुणे महानगरपालिकेवर ऐन दिवाळीमध्ये मोठा प्रश्न उपस्थित या ठिकाणी झालेला आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण विचार केला तर दिवाळीमध्ये प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांची संख्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढल्याने बस, ट्रेन, मेट्रो यांच्या उत्पादनामध्ये दुप्पट वाढ झालेली आहे. ही देखील एक दिवाळीसाठी आनंदाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरामन स्नेहल सेजल वाकोडेसह मी शुभम दातखिळे, STV, Pune.